महाराष्ट्रात चार डिसेंबरपासून सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका यांनी संप पुकारला. सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका शासनाकडे विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत. तसेच दररोज वेगवेगळ्या पद्धतीने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करीत आहेत. सांगली जिल्हा परिषद समोर सर्व महाराष्ट्रातील अंगणवाड्या बंद करून आपल्या कुटुंबासहित आंदोलन करीत आहेत. अंगणवाडी सेविकांनी अनोखे आंदोलन केले. चक्क अंगात देवी संचारल्याचे त्यांनी अनोखे आंदोलन करत सरकारला आपल्या मागण्या सांगण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीच्या लक्षवेधी आंदोलन अंगणवाडी सेविका करीत आहेत. पहा याबाबतचा SAMBHAJINAGAR Samacharचा अनोखा रिपोर्ट.
ग्रॅज्युएटीचं काय होणार? शासनाला द्यावीच लागणार आहे आणि दिलीच पाहिजे ग.
आणि पेन्शनचं काय?
अगं, पगाराच्या निम्मी पेन्शन या शासनाला दिल्याशिवाय पर्यायच नाही ग. नाहीतर या निवृत्त झालेल्या भगिनींचा त्यांना लय कळकळ लागणार आहे ग.
मिनीची मोठी कधी होणार आहे आई?
मिनीची मोठी करावीच लागेल ग, का तर दोन्ही पण काम ती एकटीच करते आणि मग तिला शासनाला मिनीची मुठ्ठी करून मग अंगणवाडी एवढा पगार तिला दिलाच पाहिजे ग. अधिवेशनात तर तीव्र आंदोलन करायचं आहे ग आणि अंगणवाड्या आम्ही बंदच ठेवणार ग. आणि परत तीन जानेवारीला भव्य मोर्चा काढणार आहे ग. शासनाला ते आपल्या मागण्या मान्यच कराव्या लागणार आहेत.
आई, ग्रॅज्युएटीचं काय होणार?
अगं, ग्रॅच्युटी शासनाला द्यावीच लागणार आहे आणि दिलीच पाहिजे ग.
आणि पेन्शनचं काय?
अगं, पगाराच्या निम्मी पेन्शन कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? मिनी अंगणवाडी चटणी भाकरी घेऊन इथं रस्त्यावर आलेलो आहे आणि इथं चटणी भाकरी घेऊन आल्यानंतर आम-, मागण्या मान्य करत नाहीत, आमचे प्रश्न तिथं अधिवेशनात मांडत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी आमच्या कृती संघटनेची देवी इथं अंगात आली माझ्या आणि या ठिकाणी मी, अ, देवी अंगात येऊन शासनापर्यंत आम्ही पोचण्यासाठी, अ, त्यांना, अ, प्रश्न पोच-, पोचण्यासाठी शासकीय आम्हाला, अ, शासकीय कर्मचारीचा दर्जा मिळावा, ग्रॅज्युटी लागू करावी आणि पेन्शन पेन्शन मानधनाच्या निम्मी पेन्शन लागू करावी, मिनीची मोठी अंगणवाडी करावी. आमचे हे अगदी थोडेच प्रश्न आहेत, पण तेही प्रश्न तिथं मांडले जात नाहीत. त्यामुळं इथं आम्ही चटणी भाकरी घेऊन रस्त्यावर आलेलो आहे आणि हे मान्य मागण्या मान्य केल्या तर आम्ही शासनाची खरंच आम्ही त्यांची शासनाची घोड्यावरनं वरात वाढू, हत्ती हत्तीवरनं वरात काढू काढू आणि त्यांचे ढोल ताशा स्वागत करू. ही आमची छोटी मागणी आहे, त्यांनी त्यांनी मान्य करावी. आणि जर नाहीच केली तर आम्ही आम्ही एवढ्या दोन लाख दहा हजार सेविका मदतनीस आणि प्रत्येकांच्या घरातली सगळी लहान प्रत्येकांच्या घरातली माणसं किंवा इतर मतदार आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. मग हे बहिष्कार जर टाकला तर हे निवडणुका घेणं सुद्धा अशक्य होणार आहे. हे शासनाने पुढचे पुढचं संकट ओळखावं आणि त्यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्या.